नमस्कार आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा केलं कुणाला सांगितलं मी पहिलेच बोललो की मी छोटा कलाकार आहे साधा माणूस कार्यकर्ता मोठे काम नाही करू शकत परंतु झरंगे पाटील साहेब आणि मी ज्या राजकारणामध्ये आहे त्यांनी आता सांगितलं तेही आता आम्ही कधी त्यांचं काम नाही केलं तर आमच्या विरोध उभं राहणार आहे तर आम्हाला त्यांचंही स्वागतच करावं लागेल शेफी लोकशाहीमध्ये जे जे लढतात त्या लोकांना लोक बाबासाहेबांनी एक अधिकार दिलेला आहे ज्याचा नाम महाराष्ट्र राज्यामध्ये आहे तो राज्याची निवडणूक लढतो देशामध्ये नाव आहे लोकसभा लढू शकतो जिल्ह्यामध्ये नाव आहे जिल्हा परिषद नगरपालिका हातीमध्ये नगरसेवक आणि बाबासाहेबाचा मी एक छोटासा आणि तुम्ही असल पण मी कार्यकर्ताच सन्मान्य मुख्यमंत्री महोदय सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन काम करतात मी मुसलमान असून आम्हाला न्याय देतात तर बाकी दुसऱ्या समाजाला न्याय देण्यामध्ये ते कुठेही कमी पडत नाही आणि याचा तुम्हाला काही दिवसानंतर ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होतील त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबासोबत सर्व जाती धर्माचे लोक राहतील याची मी देतो बाकीचे लोक काही राजकारण करत असेल पण तो जे शेतकऱ्याचा मुलगा म्हणून ज्या पद्धतीने मुख्यमंत्री महोदय काम करतात मला वाटतं त्याला कॉन्ट्रिसी करण्यासाठी काही लोक छोटे मोठे बी त्यांना विरोध करतात नाही करायला पाहिजे जे माणूस काम करतोय त्याचा सन्मान करायला पाहिजे ज्यांनी केलं त्याचं कौतुक करायला पाहिजे अशा पद्धतीने मला ज्या जोपर्यंत समजत मी तुम्हाला बोलू लागलो परंतु मला असं वाटतंय की या एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने मोठ्या प्रमाणावर मायनॉरिटी समाजाला दे न्याय देण्याचं काम केलं आभार मानले आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा मुस्लिम आरक्षणाचा वाटतं का सगळ्या सोऱ्यांना मिळावं आणि सरसकट मिळावं तुम्हाला कसं त्याच्यामध्ये हे धोरणात्मक निर्णय आहे या निर्णयाचा निर्णय घेण्याचा अधिकार सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयाला आहे परंतु मुख्यमंत्री महोदय कोणाच्या विरुद्ध नाहीये आणि फेवर करताना दुसऱ्या जातीवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊन सन्माननीय जरंगे साहेबाला ज्या ज्या त्यांच्या मागणीचा विचार करून मला वाटतं की या अधिवेशनामध्ये घोषणा काय होईल कशी होईल ते मी बोलणं उचित होणार नाही उद्यापासून अधिवेशन चालू होऊ लागला आणि अधिवेशनमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री महोदय हे जरूर चिंतित आहे आपल्याला या मराठा समाजाला न्याय द्यायचा ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही अशी गवाई त्यांनी दिली म्हणून आपण सर्व त्या घोषणेची वाट बघा सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मोदय याच्यावर राज्याच्या प्रमुखांना किंवा मुस्लिम समाजामध्ये ही गरिबी आहे तुम्ही त्यांची दारिद्र्य त्यांची गरिबी त्यांचा मागासलेलापणा पणा हे पाहिला तर शिक्षणामध्ये कोर्टाने डिसाईड केलेला आहे मला मी जे मला जितक समजतं सन्माननीय हायकोर्टाने शिक्षणामध्ये मुस्लिम समाजाचा जो रिझर्वेशन आहे तो, तो ग्रहित धरला तसा आदेशही दिला आता राजकारणामध्ये काही गोष्टी होतात काही गोष्टी होत नाही परंतु रंगे पाटील साहेबांनी जी मुस्लिम समाजाबद्दल जी भावना व्यक्त केली त्याचं मी स्वागत करतो